नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mhexamvarta या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण SSC GD constable, RRB NTPC तसेच TET साठी अत्यंत महत्त्वाचा असलेला घटक सामान्य ज्ञान यामध्ये खेळ व क्रीडा या घटकावरती आधारित अत्यंत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण काही प्रमुख खेळांशी संबंधित राष्ट्रीय चषक आणि ट्रॉफी, त्याचबरोबर त्या खेळासंबंधित खेळाडू तसेच त्या खेळासंबंधित महत्त्वाची शब्दावली पाहणार आहोत. सो खेळ आणि क्रीडा हा जो घटक आहे तो सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी हा व्हिडिओ मध्येच स्किप न करता एंडपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम या ठिकाणी आपण खेळ व क्रीडा या घटकावरती कशा पद्धतीने प्रश्न विचारला जातो ते पाहूयात. या ठिकाणी तुम्ही प्रश्न पाहू शकता, रंगास्वामी चषक हा डॅश डॅश खेळाशी संबंधित आहे. हा जो प्रश्न आहे तो नुकत्याच झालेल्या लेटेस्ट SSC GD constable 2024च्या पहिल्या शिफ्टमध्ये विचारण्यात आलेला आहे. SSC GD constable 2024ची ही जी एक्झाम आहे ती 20 फेब्रुवारी 2024 रोजी झाली होती आणि हा जो प्रश्न आहे तो पहिल्या शिफ्टमध्ये विचारण्यात आला होता. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी हॉकी. रंगास्वामी चषक हा हॉकी या खेळाशी संबंधित आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने परीक्षांमध्ये खेळ व क्रीडा या घटकावरती प्रश्न विचारले जातात. त्याचबरोबर एखादा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे असा सुद्धा प्रश्न विचारला जातो. तसेच एखादा शब्द हा कोणत्या क्रीडेशी किंवा कोणत्या खेळाशी संबंधित आहे असा सुद्धा प्रश्न विचारला जातो. त्या दृष्टीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे खेळ, त्या संबंधित चषक आणि ट्रॉफी, त्याचबरोबर प्रसिद्ध खेळाडू आणि काही महत्त्वपूर्ण क्रीडा शब्दकोश पाहणार आहोत. ठीक आहे, सुरुवात करूया. या ठिकाणी सर्वप्रथम आपण बास्केटबॉल संबंधित माहिती पाहूया. बास्केटबॉल संबंधित चषक आणि trophy, Bangalore blues challenge cup, त्यानंतर नेहरू कप, त्यानंतर फेडरेशन कप हे बास्केटबॉल संबंधित महत्त्वाचे चषक आणि ट्रॉफीज आहेत. त्यानंतर बास्केटबॉल संबंधित महत्त्वाचे खेळाडू कोणकोणते आहेत पहा, तर सतनाम सिंग, अमजोत सिंग, अमित सेहरावत, अमृतपाल सिंग, त्यानंतर अनिथा पोलदुराई, पुष्पा कुमार आणि बरखा सोनकर. ठीक आहे, इत्यादी बास्केटबॉल संबंधित महत्त्वाचे किंवा प्रसिद्ध खेळाडू आहेत. त्यानंतर बास्केटबॉल संबंधित महत्त्वपूर्ण क्रीडा शब्दकोश पाहूयात. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही एअर बॉल, नंतर amoeba defence, banana cut, bank shot, नंतर प्रिन्स्टोन ऑफेन्स. ठीक आहे, air ball, amoeba defence, banana cut, bank shot आणि प्रिन्स्टोन ऑफेन्स इत्यादी हे बास्केटबॉल संबंधित महत्त्वपूर्ण क्रीडा शब्दकोश आहेत. क्रीडा शब्दकोशवरती सुद्धा भरपूर वेळेस परीक्षेला प्रश्न विचारले जातात, त्या दृष्टीने हा घटक सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर पुढचा खेळ किंवा क्रीडा प्रकार पाहूयात. त्यानंतर पुढे आहे फुटबॉल.
फुटबॉल संबंधित चषक आणि ट्रॉफी पाहूयात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता DCM trophy, IFA shield, Durand cup, Rovers cup, Subroto Mukherjee चषक, सर आशुतोष मुखर्जी करंडक, VC Roy trophy राष्ट्रीय चॅम्पियनशिप आणि संतोष ट्रॉफी राष्ट्रीय चॅम्पियनशिप हे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे चषक आणि ट्रॉफी आहेत फुटबॉल संबंधित. ठीक आहे. त्यानंतर फुटबॉल संबंधित प्रसिद्ध खेळाडू पाहूयात. या ठिकाणी पहा भास्कर गांगुली, नंतर सुनील छेत्री, भाईचुंग भुटिया, गुरप्रीत सिंग संधू, प्रतीक शिंदे आणि आदिती चौहान इत्यादी फुटबॉल संबंधित प्रसिद्ध खेळाडू आहेत. त्यानंतर फुटबॉल संबंधित क्रीडा शब्दकोश पहा. Central striker, free kick, dribble, referee off side, penalty shoot इत्यादी जे आहेत ते फुटबॉल संबंधित महत्त्वपूर्ण क्रीडा शब्दकोश आहेत. ठीक आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वपूर्ण खेळ किंवा क्रीडा प्रकार पहा. पुढचा प्रकार आहे बॅडमिंटन. ठीक आहे. बॅडमिंटन संबंधित महत्त्वपूर्ण चषक आणि ट्रॉफी पहा. नारंग चषक, चड्ढा चषक आणि अमृत दिवाण चषक इत्यादी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे चषक आणि ट्रॉफी आहेत. ठीक आहे. त्यानंतर बॅडमिंटन संबंधित महत्त्वपूर्ण किंवा प्रसिद्ध खेळाडू पहा. सायना नेहवाल, श्रीकांत किदंबी, सत्विक साईराज रंकीरेड्डी, चिराग शेट्टी, ज्वाला गुट्टा, PV Sindhu इत्यादी. सत्विक साईराज संबंधित परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अपडेट लक्षात ठेवा. या ठिकाणी सात्विक साईराजचं जे नाव आहे ते नुकताच गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवण्यात आलेलं आहे. कशासाठी नोंदवण्यात आलेला आहे तर त्याने 565 किलोमीटर प्रति तास असा आश्चर्यकारक शटल वेग नोंदवलेला आहे. ठीक आहे, 565 किलोमीटर प्रति तास. सात्विक साईराजने कोणाचा रेकॉर्ड मोडलेला आहे किंवा हा रेकॉर्ड सात्विक साईराज पूर्वी कोणाच्या नावाने होता तर हा जो रेकॉर्ड आहे तो होता मलेशियाची बॅडमिंटनपटू टॅन पेर्लिन याच्या नावाने हा रेकॉर्ड होता. त्याचा वेग किती होता तर 438 किलोमीटर प्रति तास. ठीक आहे. हा रेकॉर्ड सात्विक साईराजने मोडलेला आहे. ठीक आहे. हे परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, लक्षात ठेवा. त्याने हा जो रेकॉर्ड आहे तो 14 एप्रिल 2023 रोजी नोंदवलेला आहे. ठीक आहे.
त्यानंतर पुढे बॅडमिंटन संबंधित महत्त्वपूर्ण क्रीडा शब्दकोश पहा. तर बॅडमिंटन संबंधित महत्त्वपूर्ण शब्द आहेत shuttle, net, smash, board, high service, service break इत्यादी. ठीक आहे. Shuttle, net, smash, board, high service आणि सर्व्हिस ब्रेक इत्यादी बॅडमिंटन संबंधित महत्त्वपूर्ण शब्द आहेत. त्यानंतर पुढचा खेळ किंवा क्रीडा प्रकार पहा. तर पुढचा क्रीडा प्रकार आहे क्रिकेट. आपल्या सर्वांचा आवडता क्रिकेट. सर्वप्रथम या ठिकाणी क्रिकेट संबंधित चषक आणि ट्रॉफी पहा. रणजी करंडक, राष्ट्रीय चॅम्पियनशिप, इराणी करंडक, त्यानंतर CK Naidu करंडक, त्याच्यानंतर राणी झाशी करंडक, देवधर करंडक आणि GD Birla करंडक इत्यादी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या क्रिकेट संबंधित महत्त्वाचे चषक आणि ट्रॉफीज आहेत. त्यानंतर क्रिकेट संबंधित महत्त्वपूर्ण क्रीडा शब्दकोश पहा. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता bails, dead ball, gully, mid off, extra cover, third man, googly, chinaman इत्यादी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे क्रिकेट संबंधित महत्त्वाचे क्रीडा शब्दकोश आहेत. ठीक आहे. त्यानंतर पुढचा खेळ किंवा क्रीडा प्रकार पहा. पुढचा क्रीडा प्रकार आहे ब्रिज. या संबंधित चषक आणि ट्रॉफी पहा. तर Ramniwas Ruia challenge gold trophy, त्याच्यानंतर होळकर ट्रॉफी इत्यादी ब्रिज या खेळासंबंधित चषक आणि ट्रॉफीज आहेत. ब्रिज हा जसं की आपण इमेज मध्ये पाहू शकतो पत्त्यांचा एक खेळ प्रकार आहे. ठीक आहे. आता ब्रिज संबंधित महत्त्वपूर्ण खेळाडू किंवा प्रसिद्ध खेळाडू कोणते आहेत पहा. तर संदीप ठकराल, जॅगी शिवदासानी, किरण नादार, राजू तोलानी, अजय प्रभाकर खरे आणि सुमित मुखर्जी. ठीक आहे. इत्यादी जे आहेत ते ब्रिज या क्रीडा किंवा खेळासंबंधित प्रसिद्ध खेळाडू आहेत. त्याच्यानंतर क्रीडा शब्दकोश पहा. ब्रिज या क्रीडा संबंधित महत्त्वपूर्ण क्रीडा शब्दकोश या ठिकाणी डमी, रिबॉक, ट्रम्प आणि रफ इत्यादी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे शब्दकोश आहेत, क्रीडा शब्दकोश आहेत. ठीक आहे. त्यानंतर पुढे पाहूयात पुढचा क्रीडा प्रकार आहे पहा टेबल टेनिस. या ठिकाणी टेबल टेनिस संबंधित चषक आणि ट्रॉफीज पाहूयात. बर्ना बालाके कप पुरुष, जयलक्ष्मी चषक महिलांसंबंधित आहे. त्यानंतर राजकुमारी चॅलेंज चषक ज्युनियर महिलांसंबंधित आहे. त्यानंतर रामानुज करंडक ज्युनियर पुरुषांसाठी आहे. ठीक आहे. इत्यादी परीक्षेच्या दृष्टीने टेबल टेनिस संबंधित महत्त्वाचे चषक आणि ट्रॉफीज आहेत. बर्ना बालके कप, जयलक्ष्मी चषक, राजकुमारी चॅलेंज चषक आणि रामानुज करंडक. ठीक आहे. ठीक आहे. त्यानंतर टेबल टेनिस संबंधित महत्त्वपूर्ण खेळाडू पहा. या ठिकाणी मानिका बात्रा, मौमा दास, शरथ कमल, नेहा अग्रवाल, नंतर अंकिता दास इत्यादी जे आहेत ते टेबल टेनिस संबंधित महत्त्वाचे खेळाडू किंवा प्रसिद्ध खेळाडू आहेत. त्यानंतर टेबल टेनिस संबंधित क्रीडा शब्दकोश पहा. Backhand, spin, back spin, serve, smash, stroke आणि ब्लेड इत्यादी जे आहेत ते टेबल टेनिस या खेळासंबंधित महत्त्वपूर्ण शब्द आहेत. ठीक आहे, त्यानंतर पुढे पाहूयात आणि पुढे आहे पोलो. आता पोलो संबंधित चषक आणि ट्रॉफीज पहा. एज्रा कप, पृथ्वीपाल सिंग चषक, राधा मोहन चषक इत्यादी जे आहेत ते परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे चषक आणि ट्रॉफीज आहेत. ठीक आहे, त्यानंतर पुढे पोलो संबंधित खेळाडू पहा. रीना शहा, समीर सुहाग, शमशेर अली, सिद्धांत शर्मा, नवीन सिंग इत्यादी जे आहेत ते पोलो संबंधित प्रसिद्ध खेळाडू आहेत. त्यानंतर पोलो संबंधित महत्त्वपूर्ण क्रीडा शब्दकोश पहा. या ठिकाणी पोलो संबंधित शब्दकोश आहेत गोल पोस्ट, मॅलेट, चुकर आणि अँगल शॉट. ठीक आहे, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असलेला खेळ व क्रीडा या घटकावरील अत्यंत महत्त्वाची माहिती पाहिलेली आहे. त्यामध्ये आपण विविध क्रीडा प्रकारांशी संबंधित चषक आणि ट्रॉफी तसेच त्या संबंधित प्रसिद्ध खेळाडू आणि महत्त्वाचे क्रीडा शब्द पाहिलेले आहेत. ठीक आहे, आणि या घटकावरती म्हणजेच खेळ व क्रीडा या घटकावरती कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात ते सुद्धा या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. ठीक आहे, सो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षेसंबंधित अशाच महत्त्वपूर्ण मुद्दा डिस्कस करणार आहोत. त्यासाठी चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा आणि मोस्ट इम्पॉर्टंट स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या आपल्या सर्व ग्रुपवरती तसेच आपल्या सर्व फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching.